संत शिरोमणी श्री ज्ञानेश्वर महाराज विरचित हरिपाठ अभंग 5वा. इतर साधनांचा निषेध. योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म, वायाची उपाधी दंभ धर्म. भावे वीण देव न तुटे संदेह, गुरुविणे अनुभव कैसा कळे, गुरुविण अनुभव कैसा कळे. तपे वीण दैवत दिधल्या वीण प्राप्त, गुजे वीण हित कोण सांगे, गुजे वीण हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे सांगात तरणोपाय, साधूचे सांगात तरणोपाय. भावार्थ: योग, याग, विधी यांच्या योगाने सिद्धी प्राप्त होत नाही. हे सर्व धर्म दंभरूप असून व्यर्थ उपाधी आहेत. श्रद्धेशिवाय देव भेटत नाही आणि संशय दूर होत नाही. सद्गुरूं वाचून अनुभव कसा येईल? तपापासून दैवते भेटत नाहीत, दिल्याशिवाय मिळत नाही, तसेच गृह्य ज्ञानाशिवाय हित होऊ शकत नाही. श्री ज्ञानदेव माऊली म्हणतात, दृष्टांताची गोष्ट अशी आहे की संतांच्या संगतीतच संसार सागर तरून जाण्याचा उपाय आहे. सद्गुरूंनी सांगितलेल्या ज्ञानावर श्रद्धा ठेवून त्यांनी सांगितलेले साधन केले असता माणसाला अनुभव येतो, त्याचा सर्व संशय फिटतात. तपश्चर्या केल्याशिवाय देव भेटत नाही, तसेच दिल्याशिवाय आपल्याला काही परत मिळत नाही. जे सर्वस्व देतात तेच या जगात चिरंजीव होऊन राहतात, हे आपण पाहतोच. या हाताने द्यावे आणि त्या हाताने घ्यावे ही म्हणच आहे. भगवंताला आपण तन मन धन दिले तरच भगवंत स्वतःला आपले स्वाधीन करतात. तसेच गुजेविण म्हणजे संत संगतीत एकांतात होणाऱ्या अत्यंत जिव्हाळ्याच्या गृह्य गोष्टी वाचून हित म्हणजे अत्यंत कल्याणकर असा हा अद्वैत सत्तेचा अनुभव कोणी सांगत नाही. साधू लोक आपला परमात्मिक विषय अनुभव अनमोल असल्यामुळे गुप्त ठेवतात. जसे कंजूस माणूस स्वतःला प्रिय असलेले धन अत्यंत गुप्त ठेवतो आणि आपल्याला अत्यंत प्रिय असणाऱ्या व दक्षतेने सांभाळणाऱ्यालाच तो देतो, तसे संत लोक आपला गुज गृह्य अनुभव हरिप्राप्तीचा जिव्हाळा असणाऱ्यालाच देतात.